नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका शिल्लो जिल्हा परभणी सांगू इथे शेतकऱ्यांना आणखीन दोन तीन मध्ये शेतीचे कामे आटपून घ्या कारण की राज्यामध्ये सातारा सांगली पुणे नाशिक मुंबई आ, नगर सोलापूर उस्मानाबाद लातूर या भागापर्यंत या भागापर्यंत पावसाला सुरुवात होईल म्हणजे एक दोन तीन जून दरम्यान त्याच्यानंतर चार पाच सहा सात जून नंतर राज्यामध्ये तो पाऊस थोडा थोडा पुढं सरकत जाईल म्हणजे मुंबई पुणे नाशिक सातारा सांगली सोलापूर नगर संभाजीनगर जालना बीड परभणी नांदेड हिंगोली लातूर उस्मानाबाद आणि तसाच तो बहुत यवतमाळकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत त्याच्यानंतर पा पाच सहा सात जूनच्या दरम्यानमध्ये तो बहु परत आणखीन पुढं म्हणजे सातारा सांगली सोलापूर पुणे नाशिक मुंबई तसेच नगर सोलो नगर पुणे औरंगाबाद त्याच्यानंतर बीड परभणी लातूर हिंगोली वाशिम नांदेड आणि त्याच्यानंतर बुलढाण्यापर्यंत सात सात तारखेपर्यंत तो पाऊस सुरुवात होईल त्याच्यानंतर तो पाऊस म्हणजे सात आठ नऊ दहा अकरा बाराच्या नंतर दरबान दरबार पश्चिम विदर्भाकडे मान्सून थो आला मात्र थोडं उशिरा जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा कारण की पूर्व विदर्भात सात तारखेच्यानंतर थोडा पाऊस सुरू होणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात द्यायचा एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये मान्सून म्हणजे केरळमध्ये मान्सूनला एकतीस आणि एक तारखेला चांगलं पोषक वातावरण तयार झालेलं आहे आणि पोषक वातावरण पोषक वातावरण राहील त्याच्यामुळं आपल्या इकडं पाऊस चांगल्या तऱ्हेनं पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा